नमस्कार, मी सतीश जगताप. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी एक योजना आखलेली आहे. ती योजना आपण बघणार आहोत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ह्या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. ते योजनेचे निकष काय असणार आहे आपण ते निकष बघणार आहोत. महिलेचं वय एकवीस ते साठ वय असणं आवश्यक आहे व कागदपत्राचे निकष आपण बघूया. सर्वात प्रथम आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँकेमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, डोमिसाईल अथवा जन्म दाखला या दोघांपैकी एक असणं गरजेचं आहे. त्यानंतर उत्पन्नाची अट आहे, उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर आपण या योजनेस पात्र ठरतात. त्यासाठी आपल्याला अडीच लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला पण लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक पासपोर्ट साईज फोटो, असे आपल्याला एकूण सहा डॉक्युमेंट लागणार आहेत. परत एकदा मी रिपीट करतो, आधार कार्ड, बँकेत खातं असणं गरजेचं आहे, रेशन कार्ड, त्यानंतर आपला डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला व एक पासपोर्ट साईज फोटो, हे एवढे कागदपत्र आवश्यक आहे. कागदपत्रामध्ये जर आपल्याला गोंधळ वाटत असेल, आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर आपण आपले मुद्दे नमूद करावे या व्हिडिओच्या माध्यमातून, तर आपल्याला त्याबद्दल आपली शंकाचा निराकरण करण्यात येईल व आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल. तर आपल्याला हा व्हिडिओ व योजनेची माहिती व्यवस्थित कळली असेल असं समजतो व काही प्रॉब्लेम असेल व निकष निकष समजले नसेल तर आपण कमेंटमध्ये जरूर नमूद करावे. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.